Kolhapur महापालिकेनं घरफाळा थकबाकीदारांना जप्तीच्या नोटिसा लागू करून कारवाईला प्रारंभ केलाय. दुसरीकडे 1 एप्रिल 2024 ते 10 जानेवारी 2025 अखेर घरफाळ्यापोटी महापालिकेच्या तिजोरीत 44 कोटी 29 लाख रुपये जमा झालेत. शुक्रवारी थकीत घरफाळा वसुलीसाठी 3 व्यावसायिक गाळे सीलबंद करण्यात आले. दरम्यान घरफाळा थकबाकीदारांना यंदाही महापालिकेनं दंड व्याजात 50% सवलत द्यावी अशी मागणी माजी नगरसेवक सत्यजित कदम यांनी केली आहे. मार्च महिना जवळ आला की दरवर्षी प्रशासकीय पातळीवर वसुली सुरू होते. थकबाकी वसुलीसाठी Kolhapur महापालिकेच्या वतीनं शहरातील थकबाकी असलेल्या मिळकतधारकांना जप्तीच्या नोटिसा लागू केल्या जात आहेत. तरीही अनेक मिळकतधारकांनी थकीत रक्कम जमा केलेली नाही. त्यामुळं घरफाळा विभागानं थेट कारवाईला प्रारंभ केलाय. शुक्रवारी व्हीनस कॉर्नर परिसरातील 3 व्यावसायिक गाळे सील करण्यात आले. 1 एप्रिल 2024 ते 10 जानेवारी 2025 अखेर Kolhapur शहरातील 89,988 मिळकतधारकांकडून 44 कोटी 29 लाख 46 हजार रुपयांची रक्कम घरफाळ्यापोटी जमा झाली आहे. तर वारंवार नोटीस देऊनही घरफाळा न भरणाऱ्यांची मिळकत सील केली जाईल असा इशारा घरफाळा विभागानं दिलाय. दुसरीकडे माजी नगरसेवक सत्यजित कदम यांनी महापालिका प्रशासनाकडे घरफाळ्यासंदर्भात मागणी केली आहे. थकबाकीदारांच्या घरफाळ्याच्या दंड व्याजात 50% सवलत मिळावी अशी कदम यांची मागणी आहे.